लैंगिक अत्याचाराच्या घटनेनं Pune पुन्हा एकदा हादरलंय. वडिलांकडूनच मुलीवर लैंगिक अत्याचार झालेत. पुण्यामधल्या Nanded City परिसरातली ही घटना आहे. चौदा वर्षाच्या मुलीवर नराधम पित्यानंच आठ महिने अत्याचार केलेत. मोठी बातमी आहे पुण्यामधून. पुन्हा एकदा लैंगिक अत्याचाराचं प्रकरण पुण्यामध्ये उघडकीला आलंय. Nanded City परिसरातली ही अत्यंत दुर्दैवी तितकीच धक्कादायक अशी ही घटना आहे. चौदा वर्षाच्या मुलीवर तिच्या नराधम पित्यानंच अत्याचार केल्याची घटना ही उघडकीला आलेली आहे. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. निलेश, अत्यंत धक्कादायक तितकीच संतापजनक अशी घटना आहे. लैंगिक अत्याचाराची आणखी एक घटना पुण्यामध्येही उघडकीला आली आहे. काय नेमके तपशील आहेत?
खरं तर पुण्यामध्ये आता बाल लैंगिक असेल किंवा महिलांवर लैंगिक अत्याचाराचे प्रमाण सातत्याने वाढतात. स्वारगेट बस स्थानकातली घटना ताज्या असताना आता पुन्हा एकदा लैंगिक अत्याचाराची घटना समोर आली. महत्वाचं म्हणजे बाप लेकीच्या नात्याला काळंब्या फासणारी ही घटना आहे. काल या प्रकरणी पंचेचाळीस वर्षीय बापाला Nanded City पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. खरं तर हा जो प्रकार आहे आठ महिन्यांपासून सुरू होता आणि जी पीडित मुलगी आहे चौदा वर्षीय, त्या मुलीवर सातत्याने आठ महिन्यांपासून नराधम बाप आहे तो लैंगिक जबरदस्तीने अत्याचार करत होता. महत्वाचं म्हणजे आई घराबाहेर गेल्यानंतर हा बाप आहे तो लैंगिक अत्याचार करत होता. दरम्यानच्या काळामध्ये तीन महिने आई घराबाहेर होती. नवऱ्याची आणि आईची भांडणं असल्यामुळे या प्रकरणामध्ये फायदा घेत बापाने मुलीवर अत्याचार केल्याचं समोर आलेला आहे. आठ महिन्यांपासून हा नराधम आहे तो चौदा वर्ष मुलीवर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार करत असल्याचा प्रकार हा एका सामाजिक संघटनेने समोर आणला आणि त्यानुसार Nanded City पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून काल रात्री पंचेचाळीस वर्षीय या नराधमाला पोलिसांनी अटक केलेली आहे.
हम्म
अनुपमा.
ठीक आहे, धन्यवाद निलेश दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. अत्यंत धक्कादायक घटना पुण्यामधून उघडकीला आली आहे.
Zee चोवीस तास.